नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीवरील उदाहरणं पाहणार आहोत आणि सर्व प्रश्न, जेवढे मी प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहे, हे सर्वच्या सर्व प्रश्न T C S या कंपनीनं वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेले आहेत. त्यामुळं T C S P Y Q आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यास करायचा असेल आणि त्यासाठी पुस्तकं विकत घ्यायची असतील तर विठ्ठल जोशी स्पर्धा परीक्षा अंकगणित आणि स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी ही दोन पुस्तकं आहेत आणि दोन्ही पुस्तकं तुम्हाला घरपोच मिळतील, दुकानामध्ये नाही मिळत, पोस्टाने तुम्हाला घरपोच येतील. आणि ही घ्यायची असतील तर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या व्हॉट्सअप नंबरवर मॅथ्स रिझनिंग बुक म्हणून मेसेज करा, तुम्हाला घरपोच पुस्तकं मिळून जातील. चला तर मग आता पहिला प्रश्न पाहूयात आपण. पहिला प्रश्न आहे, एका शहराची बासष्ट टक्के लोकसंख्या सुशिक्षित आहे. जर शहरातील अशिक्षित लोकांची संख्या चोवीस हजार पाचशे सदुसष्ट आहे तर सुशिक्षित लोकांची संख्या किती? आता हा जो प्रश्न आहे ना, थोडासा फसवा प्रश्न आहे पहा, आणि परीक्षेमध्ये अशाच आपल्या मिस्टेक होतात. आता आपल्याला काय दिलेलं आहे, बासष्ट टक्के लोक सुशिक्षित आहेत आणि संख्या कुणाची दिलेली आहे तर अशिक्षित लोकांची. मग या ठिकाणी तुम्ही जर थोडासा विचार केला, जर शंभर टक्क्यांपैकी बासष्ट टक्के सुशिक्षित असतील तर अशिक्षित जे लोकांची टक्केवारी आहे ती टक्केवारी किती होणार आहे, तर ती होणार आहे शंभर वजा बासष्ट. शंभर मधून बासष्ट गेले तर किती आले ते अडतीस टक्के. मग आता कोणत्या संख्येचे अडतीस टक्के म्हणजे चोवीस हजार पाचशे सदुसष्ट हे आपल्याला काढावं लागेल. मग ती संख्या एक्स आहे असं गृहीत धरू. मग एक्स चे अडतीस टक्के म्हणजे चोवीस हजार पाचशे सदुसष्ट. आता हे जर आपण सोडवलं तर काय होणार आहे, एक्स बरोबर चोवीस हजार पाचशे सदुसष्ट गुणिले शंभर भागिले अडतीस. मग आता एकोणीस दोन्ही अडतीस, या ठिकाणी पहा एकोणीसशे ते एकोणीस, चोवीस मधून एकोणीस गेले तर राहिले पाच, पंचावन्न झाले. या ठिकाणी एकोणीस दोन्ही परत अडतीस राहिले सतरा, एकशे शहात्तर झाले. एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर राहिले पाच, सत्तावन्न झाले. एकोणीस वीस सत्तावन्न. या दोनने शंभरला पन्नासचा भाग जातो. मग एक हजार दोनशे त्र्याण्णव गुणिले पन्नास जर आपण केलं तर काय येणार आहे या ठिकाणी? पाच फीट पंधराशे पाच, हातचा आला एक, पाच नऊ पंचेचाळीस आणि हातचा आलेला आहे शेहेचाळीस ला सहा, हातचे आले चार, पाच दोन्ही दहा आणि चार चौदाशे चार, हातचा आला एक, पाच एक पाच आणि सहा, त्याच्या पुढे शून्य, चौसष्ट हजार सहाशे पन्नास. पण हे उत्तर नाही, ऑप्शन चौसष्ट हजार सहाशे पन्नास आहे, पण हे आपलं उत्तर आहे का? नाही. मग आता आपलं उत्तर काय येणार आहे या ठिकाणी पहा, मी म्हणून तर म्हणलं ना प्रश्न फसवा आहे, तर हे काय झालेलं आहे तर त्या शहरातील एकूण लोकसंख्या आपल्याला विचारले काय, सुशिक्षित लोकांची संख्या किती. आता चौसष्ट हजार सहाशे पन्नास पैकी अशिक्षित लोक चोवीस हजार पाचशे सदुसष्ट आहेत, मग हे चोवीस हजार पाचशे सदुसष्ट वजा केले तर सुशिक्षित सुशिक्षित लोकांची संख्या मिळेल. मग याचं उत्तर येणार आहे म्हणजे चोवीस हजार पाचशे सदुसष्ट, एक मिनिट एक मिनिट, हे जे आहे चोवीस हजार पाचशे सदुसष्ट आपल्याला काय करावं लागतील, वजा करावं लागतील. दहा मधून सात गेले राहिले तीन, इथं झाले सात, पंधरा मधून सात गेले राहिले आठ, सहा झाले शून्य, चार मधून चार गेले राहिले शून्य, सहा मधून दोन गेले राहिले चार, चाळीस हजार त्र्याऐंशी हे आपलं उत्तर आहे. डी हे उत्तर आहे आपलं चाळीस हजार त्र्याऐंशी. अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्हाला व्यवस्थित समजावून दिलेला आहे म्हणून याला थोडा वेळ लागलाय, पण इतका वेळ लागत नाही. चला दुसरा प्रश्न पाहूयात आपण. दोन वर्षानंतर एका शहराची लोकसंख्या किती होईल जर सध्या लोकसंख्या बारा लाख आहे. आता सध्याची लोकसंख्या किती आहे? बारा लाख. आपल्याला विचारले कधीच, दोन वर्षानंतरच. मग बारा लाखाचे चार टक्के काढा. बारा लाखाचे चार टक्के काढले तर शून्य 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 कटला, बार चोट अठ्ठेचाळीस, म्हणजे ते किती आलेलं आहे, अठ्ठेचाळीस हजार आलेलं आहे. हे झालं पहिल्या वर्षाचं. आपल्याला विचारलेलं कधी आहे, दोन वर्षानंतरच, बरोबर आहे. मग हे अठ्ठेचाळीस हजार बारा लाखामध्ये मिसळले तर किती होणार आहेत, बारा लाख अठ्ठेचाळीस हजार होणार आहेत, बरोबर आहे. बारा लाख अठ्ठेचाळीस हजार होणार आहे. मग याचे परत चार टक्के काढा, गुणिले चार एक शंभर, परत दोन शून्य, हे दोन शून्य कटले, काय येणार आहे ते चार शून्य शून्य, चार आठ बत्तीस ला दोन, हातचे आले तीन, चार चौक सोळा आणि तीन एकोणीस ला नऊ, हातचा आला एक, चार दोन्ही आठ आणि हातचा आलेला एक नऊ, चार एक चार. आता एकोणपन्नास हजार नऊशे वीस याच्यामध्ये मिळवावं लागतील आपल्याला. याच्यामध्ये जर आपण मिळवले एकोणपन्नास हजार नऊशे वीस तर काय येईल पहा, शून्याला शून्य, दोनला दोन, नऊला नऊ, नऊ आठ सतराशे सात, हातचा आला एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ, आणि हे बारा आहे तसे, म्हणजे उत्तर काय आलंय बारा लाख सत्त्याण्णव हजार नऊशे वीस. हे हे त्याचं उत्तर आहे बारा लाख सत्त्याण्णव हजार नऊशे वीस. चला तिसरा प्रश्न पाहूयात आपण. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा.
लक्ष द्या बरं का, व्यवस्थित समजतंय सर्वांना. खूपच लय भारी असे उदाहरणं सोडून देतोय मी आणि ऍक्च्युअल मध्ये T C S ने विचारलेले प्रश्न आहेत. पहा, एका शहराची लोकसंख्या प्रत्येक वर्षी पाच टक्के प्रतिवर्ष दराने वाढत आहे. जर शहराची सध्याची लोकसंख्या एक लाख पंच्याऐंशी हजार दोनशे वीस आहे तर एका वर्षापूर्वी त्या शहराची लोकसंख्या किती होती? आता दरवर्षी किती टक्के दर वाढ-, वाढत आहे? पाच टक्के. समजा एका वर्षापूर्वी त्या शहराची लोकसंख्या शंभर होती असं आपण गृहीत धरू. एका वर्षापूर्वी त्या शहराची लोकसंख्या किती होती? शंभर होती. तर यावर्षी त्या शहराची लोकसंख्या किती होणार आहे? एकशे पाच. आता काही जणांना प्रश्न पडला असेल हे एकशे पाच कुठून आणले? तर शंभरचे पाच टक्के काढले तर पाच होतात. ते पाच या शंभर मध्ये मिळवले तर किती झाले? एकशे पाच. मग एक वर्षापूर्वी जर शंभर असेल तर यावर्षी एकशे पाच झाली. मग एक वर्षापूर्वी किती लोकसंख्या होती त्यामुळे यावर्षी किती झालेली आहे? एक लाख पंच्याऐंशी हजार दोनशे वीस. मग हे विदाऊट फॉर्म्युल्याचे आपल्याला उदाहरणं सोडवायचे आहेत बरं का. मग आता हे कसं होणार आहे? तिरकस गुणाकार केला तर एक्स बरोबर शंभर गुणिले एक लाख पंच्याऐंशी हजार दोनशे वीस भागिले एकशे पाच. आता या ठिकाणी पाचने भाग जातो पहा, एकशे वीस पाचा एकशे पाच आणि वीसा पाचा शंभर. आता इथं सातने भाग देऊयात आपण, अं, किंवा तीनने भाग देऊयात. तीन सत एकवीस, इथं जर आपण दिला तीन सठ अठरा, अं, तीन एक तीन, राहिले दोन बावीस झाले, तीन सत एकवीस, राहिला एक बारा झाले, तीन चोट बारा. आता परत सातने भाग द्यावा लागेल आपल्याला. साती आठी छप्पन, एकसष्ट मधून छप्पन गेले, राहिले पाच, सत्तावन्न झाले, परत साती आठी छप्पन, राहिला एक चौदा झाले, सात दोन्ही चौदा आणि राहिलेला शून्य देऊन टाका. मग काय करायचं आपल्याला? एक्स बरोबर वीस गुणिले आठ हजार आठशे वीस. आता या ठिकाणी बे दोन्ही चार, आठ दोन्ही सोळाशे सहा, हातचाला एक, आठ दोन्ही सोळा आणि हातचालेला आहे सतरा, आणि त्याच्या पुढे हा एक शून्य आणि हा एक शून्य देऊन टाका. उत्तर काय आलं आपलं? एक लाख शहात्तर हजार चारशे. किती नंबरचं ऑप्शन आहे? सी हे त्याचं उत्तर आहे, एक लाख शहात्तर हजार चारशे. भारी शॉर्टकट आहे की नाही? एकदम सोप्या पद्धतीनं मी सर्व काही समजून देत आहे. समजत आहे का रे सर्वांना? समजतंय ना? चला चौथा प्रश्न पाहूयात आपण आता. एक आणि हे ऍक्च्युअल मध्ये आलेले प्रश्न आहेत बरं का. एका शहराची लोकसंख्या आठ हजार आहे. पुरुषांची संख्या आठ टक्के दराने आणि स्त्रियांची संख्या बारा टक्के दराने वाढत आहे. त्यामुळे लोकसंख्या आठ हजार सहाशे ऐंशी होते. तर लोकसंख्या वाढीच्या अगोदर शहरातील स्त्रियांची संख्या किती होती? आता हे जेवढे प्रश्न मी घेत आहे ना, हे सगळे ऍडव्हान्स लेवलचे आहेत बरं का. इतके सोपे पद्धत नाहीये, पण मी सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगत आहे. आता समजा लोकसंख्या वाढीच्या अगोदर शहरातील स्त्रियांची संख्या आपण एक्स मानूया.
किती मानूयात आपण? एक्स मानूयात. मग या स्त्रियांची जी संख्या आहे ती एक्स होती. मग आता मला सांगा, आठ हजार पैकी एक्स महिला असतील तर पुरुष किती असणार आहे? तर पुरुषांची संख्या होणार आहे आठ हजार वजा एक्स. लक्षात आले? मग आता सुरुवातीला संख्या आठ हजार होती, नंतर किती झाली? आठ हजार सहाशे ऐंशी. मग आठ हजार वजा आठ हजार सहाशे ऐंशी केलं तर वाढ कितीची झालेली आहे? सहाशे ऐंशीची झालेली आहे. पण ही वाढ होत असताना कशी झाली? तर पुरुषांची संख्या आठ टक्के दराने वाढली आणि महिलांची किंवा स्त्रियांची संख्या ही बारा टक्के दराने वाढली. बरोबर आहे? मग आता स्त्रियांची संख्या एक्स आहे, त्या एक्स चे बारा टक्के म्हणजे बारा छेद शंभर अधिक पुरुषांची संख्या आठ आठ हजार, इथं मी आठशे दिले, आठ हजार आहे, आठ हजार वजा एक्स, आणि किती टक्के दराने वाढली ती? आठ टक्के दराने वाढली म्हणजे आठशे शंभर. आणि या दोन्ही टक्क्यांची बेरीज म्हणजे किती आहे? सहाशे ऐंशी आहे. लक्षात येतंय? मग आता हे जर आपण सोडवलं तर बारा, इथं आपण डायरेक्ट संक्षिप्त रूप देऊयात. इथे चार ने भाग जातो, चार त्रिक बारा, पंचवीस चोक शंभर. इथे परत चार दोन्ही आठ, पंचवीस चोक शंभर, म्हणजे शिल्लक काय राहिलं ते तीन एक्स छेद पंचवीस अधिक, आता इथे पहा आठ हजार गुणिले दोन आपण करावं लागेल. आठ हजार गुणिले दोन केलं तर ते आलं सोळा हजार वजा दोन एक्स आणि छेद आहे तसा काय पंचवीस, आणि या दोन्हीची बेरीज आलेली आहे सहाशे ऐंशी. आता इथं थोडंसं कन्फ्युज होतात बरेच जण. सोळा हजार वजा दोन एक्स भागिले पंचवीस करत असताना सर्वप्रथम या पंचवीसने सोळा हजारला भाग द्यावा लागेल आणि नंतर पंचवीसने दोन एक्स ला भाग द्यावा लागेल. मग पंचवीसने सोळा हजारला जर भाग दिला तर पंचवीस एक पंचवीस, या ठिकाणी पहा पंचवीस सठ दीडशे, एकशे पन्नास, एकशे साठ मधून एकशे पन्नास गेले राहिले दहा, शंभर झाले, पंचवीस चोट शंभर, सहाशे चाळीस आलं. आता या दोन एक्स ला पंचवीसने निषेध भाग जात नाही, मग आपण हे काय करूयात, वजा दोन एक्स छेद पंचवीस आहे तसं कॅरी करूयात. आणि हे सहाशे चाळीस अधिक आहे की नाही, मग पुढे जाऊन काय होतील, वजा होतील. मग यालाच तसं लिहू शकतो आपण तीन एक्स छेद पंचवीस वजा हे दोन एक्स छेद पंचवीस. आता तुम्ही म्हणाल इथं पंचवीस ला भाग दिल्यावर परत पंचवीस कसे राहिले, तर परत सांगतो या पंचवीस ने सोळा हजारला भाग दिल्यानंतर सहाशे चाळीसचा भाग गेलाय, ते अधिक आहेत, मग ते पुढे गेल्यानंतर काय झालेले आहेत, वजा सहाशे चाळीस झालेले आहेत. आणि या दोन एक्स ला पण पंचवीस ने भाग द्यावा लागेल की नाही, मग तो भाग जात नाही म्हणून मी दोन एक्स छेद पंचवीस आहे तसं ठेवलेलं आहे. क्लिअर झालंय? मग आता या सहाशे ऐंशी मधून सहाशे चाळीस गेले तर चाळीस राहतात. छेद समान असेल तर फक्त अंशस्थानच्या संख्यांची वजाबाकी करायची. तीन मधून दोन गेले राहिला एक्स, मग ते एक्स छेद पंचवीस बरोबर चाळीस. मग आता पंचवीस भागिले पुढे जाऊन गुणिले होतील, एक्स बरोबर चाळीस गुणिले पंचवीस, पंचवीस चोक शंभर आणि त्याच्या पुढे शून्य, एक हजार हे आपलं उत्तर आलेलं आहे. डी त्याचं उत्तर आहे एक हजार. म्हणजे महिलांची संख्या किती होती किंवा स्त्रियांची संख्या किती होती? एक हजार. आणि जर तुम्हाला पुरुषांची संख्या विचारली असती तर आठ हजार वजा एक हजार ती आली असती सात हजार. आणि तुम्हाला टॅली करायचं तर करू शकता तुम्ही. सात हजारचे आठ टक्के काढले तर पाचशे साठ होतात आणि एक हजारचे बारा टक्के काढले तर एकशे वीस होतात. पाचशे साठ आणि एकशे वीस या दोन्हीची बेरीज करा, ती येते सहाशे ऐंशी. टॅली झालं की नाही आपलं? तर भारी आहे की नाही एकदम? ऍक्च्युली खूप ऍडव्हान्स लेवलचं उदाहरण आहे, पण मी अतिशय सोप्या पद्धतीनं हे तुम्हाला सोडून दिलेलं आहे. समजलंय सर्वांना? लय भारी उदाहरण आपण पाहत आहोत ऍक्च्युअल मध्ये झालेले. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. चला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अठरा मध्ये एका वसाहतीची लोकसंख्या तेरा हजार दोनशे तीस झाली, जी प्रत्येक वर्षी पाच टक्के दराने वाढत आहे. दोन वर्षांपूर्वीची वसाहतीची लोकसंख्या किती? आता खूप सोपी पद्धत सांगतो पहा. दोन वर्षापूर्वी म्हणजे कधीची? दोन हजार सोळाशे काढायची आपल्याला, बरोबर आहे. मग समजा दोन हजार सोळा मध्ये लोकसंख्या शंभर होती, ती पाच टक्क्यांनी वाढली तर दोन हजार सतरा मध्ये किती होणार आहे? एकशे पाच होणार आहे. कारण शंभरचे पाच टक्के पाच येतात, मग शंभर अधिक पाच केलं तर एकशे पाच झालं. आता परत दोन हजार अठरा मध्ये जी वाढ होणार आहे ती कशी होणार आहे माहिती आहे का? या एकशे पाच चे पाच टक्के. मग एकशे पाच चे पाच टक्के जर तुम्ही केले तर ते पाच पॉईंट पंचवीस समथिंग येतात. पहा, एकशे पाच चे पाच टक्के ते पाच गुणिले शंभर. या ठिकाणी जर पाच ने भाग दिला तर एकवीस चा भाग जातो, या ठिकाणी वीस चा भाग जातो, बरोबर आहे. परत पाच एक पाच, पाच चोक वीस. मग या चार ने एकवीस ला जर भाग दिला तर चार एक चार, चारा पंचे वीस, एकला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह दहा झाले, चार दोन्ही आठ, दोन राहिले, चारा पंचे वीस, म्हणजे पाच पॉईंट पंचवीस. मग ते पाच पॉईंट पंचवीस एकशे पाच मध्ये मिळवले तर एकशे दहा पॉईंट पंचवीस होते. म्हणजे लक्षात आले का तुमच्या? दोन हजार सोळा मध्ये जेव्हा लोकसंख्या शंभर होती ती पाच टक्क्यांनी वाढून दोन हजार सतरा मध्ये एकशे पाच झाली आणि परत दोन हजार अठरा मध्ये एकशे पाच चे पाच टक्के वाढून एकशे दहा पॉईंट पंचवीस झाली. इथपर्यंत क्लिअर झालंय. मग आता या ठिकाणी पहा, जेव्हा लोकसंख्या दोन हजार सोळा मध्ये शंभर होती तेव्हा दोन हजार अठरा मध्ये ती एकशे दहा पॉईंट पंचवीस झाली. मग लोकसंख्या दोन हजार सोळा मध्ये एक्स असताना दोन हजार अठरा मध्ये तेरा हजार दोनशे तीस झालेली आहे. मग आता हे जर समीकरण आपण सोडवलं तर एक्स बरोबर तेरा हजार दोनशे तीस गुणिले शंभर भागिले एकशे दहा पॉईंट पंचवीस. आता एक लक्षात ठेवा, छेदस्थानी जर दशांश चिन्ह मधील संख्या असेल तर दशांश चिन्हानंतर जेवढे घरं असतील की नाही तेवढे शून्य अंशस्थानी द्यायचे आणि छेदस्थानचं दशांश चिन्ह काढून टाकायचं. मग छेदस्थानचं दशांश चिन्ह काढलं तर संख्या भेटली आपल्याला ही, बरोबर आहे, अकरा हजार पंचवीस. आणि दशांश चिन्हानंतर दोन घर होते म्हणून अंशस्थानच्या संख्येमध्ये शेवटी दोन शून्य द्या. मग आता याला जर भाग दिला आपण पंचवीसने तर पंचवीस चोट शंभर, एकशे दहा मधून शंभर गेले राहिले दहा, एकशे दोन झाले. परत पंचवीस चोट शंभर राहिले दोन, पंचवीस झाले, पंचवीस एक पंचवीस. या ठिकाणी पंचवीस चोट शंभर म्हणजे हे चारशे येणार आहे, राहिलेले दोन शून्य चारच्या समोर द्यावं लागतील. आता पुढे चारशे एक्केचाळीस एकवीस चा वर्ग आहे पहा, मग एकवीस चा इथं भाग जाईल, एकवीस गुणिले एकवीस चारशे एक्केचाळीस वर एकवीस सठ एकशे सव्वीस, एकशे बत्तीस मधून एकशे सव्वीस गेले तर सहा राहतात, त्रेसष्ट झाले, एकवीस तीन त्रेसष्ट राहिलेला शून्य इथं देऊन टाका, एकवीस एक एकवीस, एकवीस तीन त्रेसष्ट म्हणजे तीस आलं. मग एक्स बरोबर तीस गुणिले चारशे, चार त्रिक बारा आणि बाराच्या पुढे हे दोन शून्य आणि हा एक शून्य देऊन टाका, उत्तर आलेलं आहे तुमचं बारा हजार. किती सोपी पद्धत आहे पहा बरं, फक्त तुम्हाला समजून द्यावं लागतं म्हणून या ठिकाणी वेळ लागतो. स्वतःचे स्वतः कॅल्क्युलेशन केले तर खूप सोप्या पद्धतीने आणि विदाऊट फॉर्म्युल्याचं आपण हे सोडून पाहिलेलं आहे पहा. आणि ऍडव्हान्स लेवलची उदाहरणं असताना सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला हे समजून दिलेले आहे. समजले ना सर्वांना? मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. तसंच V A J academy नावाचं टेलिग्राम चॅनल सुद्धा सर्वांनी जॉईन करा. आणि एक छोटीशी जाहिरात, जर तुम्हाला बीएमसी ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा व बीएमसी ई बुक विकत घ्या. तसंच इतरही कोर्सेस आहेत, डी एफ एस एल चा सुद्धा ई बुक उपलब्ध आहे आणि इतरही कोर्सेस आहेत, गणिताचा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स सुद्धा तुम्हाला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.